नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला मस्त झणझणीत गावरान पद्धतीची कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट आणि घरच्याच काही साहित्यातून. आता मोठे काय लहानसुद्धा आवडीनं खातील एवढी छान आणि चविष्ट भाजी, अजिबात कडू न लागणारी भाजी. बरेचदा मुलं कारले खात नाही, पण एकदा का तुम्ही माझ्या पद्धतीनं कारलं बनवले 100% त्यांना नक्कीच आवडेल. चला तर पटकन सुरुवात करूया. त्या ठिकाणी कारल्याची भाजी बनवण्यासाठी एक पाव इथं कारले घेतले आहेत, लांब सडक स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता कारले आहे ते आपल्याला मधोमध कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे त्याला काप करून चिरा पाडून घ्यायचे आहेत. आतील जे बिया असतात त्याचं खूपच निंबर असतील तर आपल्याला काढून घ्यायचे. जर तुमचे कारले कवडे असतील तर तिथल्या बिया नाही काढल्या तरी पण चालतं, पण खूप असं जाडसर बिया असतील तर त्या काढून घ्यायचे आहेत. आता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कारल्यांना हा चिरा करून घ्यायचे आहेत. आता खूप मोठे कारले असतील तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे. त्यात मी 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घ्यायचे, दोघी मिक्स करून घ्यायचं आहे. जे कारले आहे त्यामध्ये आपल्याला मधोमध भरून घ्यायचे, तिने का ते आपले कारले हे अजिबात कडू लागणार नाही, म्हणजे मुलं पण खाऊ शकतील एवढी छान आणि चविष्ट भाजी होते. अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा भाजी ही. आता त्यामध्ये हळद मीठ लावून ठेवायची आणि 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला वाफेवर होऊ द्यायची. इथे मी साईडला पाणी उकळायला ठेवलं आहे गॅसवर पातेल्यामध्ये, त्यावर आपल्याला एक चाळण ठेवायची, कुठलीही चाळण तुम्ही घ्या. त्यावर आपल्याला जे कारले होते हळद मीठ लावून ठेवलेले ते त्यावर पूर्ण घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनटं वाफेवर जरा होऊ द्यायचे, खूप जास्त पण नको, 2-3 मिनटात खूप छान कारले शिजले जातात. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. त्या ठिकाणी शेंगदाणे घेतले एक वाटी, ओलं नारळ आणि भरपूर सारा लसूण घेतला आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं जर नसेल तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी पण चालतं, माझ्याकडे होतं म्हणून मी वापरलं आहे. आता जे शेंगदाणे आहे ते पूर्ण आपल्याला ब्राऊन रंगापर्यंत चांगले भाजून घ्यायचे. थोडंसं तेल घालून घेतलं मी, म्हणजे छान असं पटकन चांगले व्यवस्थित भाजल्या जातील. आता जे भाजलेले शेंगदाणे आहे ते आपल्या एक ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याच तव्यावरती आपल्याला खोबरं आणि लसूणसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबरं आणि लसूणला असं चट्टेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, त्याने असं खूप छान असं टेस्ट आणि चवही चांगली लागते आपल्या भाजीची. आता जे साहित्य आहे आपण खोबरं आणि लसूण ते सुद्धा आपल्याला पूर्ण ताटात काढून घ्यायचं आहे. पूर्णतः मसाला आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे, नंतरच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपला पूर्ण थंड करून घेतला आहे, त्यात थोडंसं पाणी मिक्स करून मसाला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं आपल्याला आल्याचा तुकडा घालायचा आणि वाटून घ्यायचं. आता जे कारले आहे आपण वाफून घेतले ते त्यातले पूर्ण आपल्याला हळद मीठ लावून ठेवले ते त्यातलं पूर्ण आपल्याला पाणी पिळून काढायचे, त्याने का ते आपले कारले हे अजिबात कडू लागू होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कारल्यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. तर फोडणी करून घ्यायचं. तर फोडणीसाठी मी 2 चमचे इथं तेल घेतले, 2 पळी, कारण कारल्याची भाजी बनवते म्हणून थोडंसं तेल शिल्लक घेतलं आहे. जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायची, असेल तर घालायचं किंवा नाही घातला तरी चालतं. इथं 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घेतले, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगले ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. त्या ठिकाणी मी कांदे पण वापरले, तर तुम्ही आता या ठिकाणी टोमॅटो वापरायचं असेल तर तुम्ही टोमॅटो इथं वापरू शकतात. इथं मी मोठ्या साईजचे 2 मिरच्या घेतल्या आहेत, अख्ख्याच मिरच्या घातल्या आहेत आणि एक मध्यम आकाराचा लिंबू आहे तो आपल्याला कट करून घालायचा आहे. जर तुम्हाला कट करून आवडत नसेल तर मी रस घातला तरी पण चालतो, पण कट करून घातल्यामुळे खूप छान टेस्ट लागते. आज एकदा अशा पद्धतीनं करून बघा. आता कांदा चांगला ब्राऊन झाला की त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा हळद घालून घ्यायची आणि पुन्हा मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचे. जो वाटलेला वाटण होतो आपण शेंगदाणे, खोबरं, आलं लसूणचं, तो मसाला आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला चांगला 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसवर त्याला परतून घ्यायचे. जेवढा आपला मसाला तेलात चांगला परते ना तेवढी भाजीची चव त्यावरती अवलंबून राहते. असा कच्चा मसाला राहत नाही. त्यामध्ये मी 1 चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा इथं गोडा मसाला घेतला आहे आणि 1 चमचा इथं काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे, कारण आधी लाल तिखट घातलं होतं आणि हे काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. त्याने आपल्या भाजीला खूप छान असा रंग येतो भाजीला. आता मसाला खूप ड्राय झाला, त्यात थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता मसाल्याचं जो भांडं होतं मिक्सरचं भांडं, त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याने हा मसाला चांगला तेलामध्ये शिजला जाईल. आता मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला वाफेवर चांगला हा मसाला होऊ द्यायचा आहे. जेवढा मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये परतू तेवढीच भाजीची चव त्यावरती अवलंबून असते, म्हणून तेलात मसाला परतणं हा खूप गरजेचा असतो आपल्याला. आता हा मसाला चांगला परतला तर थोडंसं पुन्हा मी पाणी घालून घेते, म्हणजे मसाला चांगला तेलामध्ये चांगला शिजला जाईल 2 ते 3 मिनिटासाठी. आता जे कारले होते आपल्या हळद मीठ लावून ठेवलेले, पाणी पिळून घेतलं आपण त्याचं, ते कारले आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कारल्यामध्ये पण मसाला चांगला मिक्स होतो आणि चांगलं मुरल्या जातात, म्हणजे पूर्ण मसाला आणि कारले हे एकजीव होऊ द्यायचे. आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, चांगलं 3 ते 4 मिनटं चांगले वाफेवर होऊ द्यायचे. आता जेवढे कारले आपले मसाला चांगले मुरतील तेवढी आपली भाजी चांगली चविष्ट लागेल. आता बघू शकता मस्त आपल्या भाजीला तेल पण चांगलं सुटलं आहे. आता तुम्हाला अशी जर भाजी खायची असेल तुम्ही अशी पण ठेवू घालू शकता, पण मला थोडासा रस्सा पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी साधारणतः अर्धा ग्लास इथं पाणी घालून घेणार आहे आणि हे भाजी जर थंड झाली तर घट्टसच होते, त्यामुळे मी थोडंसं इथं अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. कमी जास्त तुम्ही घालू शकतात. आता चांगला चांगला 2 ते 3 मिनटं चांगला उकळी येऊ द्यायची. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आधी पण आपण कारल्यामध्ये मीठ लावलं होतं त्यामुळे थोडंसंच घालायचं आहे. आणि मी लिंबू घातलं होतं फोडणीमध्ये, त्यामुळेच मी थोडंसं इथं साखर घेतली. जर चिंच वापरली असती तर गूळ घातला असता. आता भाजीला चांगलं 2 ते 3 मिनटं चांगली उकळी द्यायची. मस्त बारीक चिरलेली हिरवीगार त्यावर कोथिंबीर घालून घ्यायची, भाजी मस्त आपली शिजू द्यायची. तर बघू शकता भाजीला चांगली उकड आलेली आहे. जसजशी भाजी घट्टसं होईल तशी तशी भाजी आपली थंड होईल तशी तशी भाजी आपली घट्ट होईल. मस्त आपली कारल्याची भाजी इथं तयार आहे. एकदा का माझ्या पद्धतीनं अशी भाजी नक्कीच बनवू बघा, 100% सांगते तुम्हाला काय मुलांनासुद्धा आवडेल आणि नक्की आवडीनं खातील. मस्त आपली कारल्याची भाजी झणझणीत इथं तयार झाली. त्यासोबत तुम्ही भाकरी किंवा चपाती काही खाऊ शकतात, पण भाकरी असं भाजीसोबत अगदी जबरदस्त लागते. आपली भाजी कारल्याची भाजी इथं तयार झाली. तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन हे बटन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.